<clears throat> Rajkot किल्ल्यावर ह्या राज्य सरकार महायुतीच्या सरकारमध्ये 100 दिवसामध्ये एक प्लॅन तयार करण्यात आला. त्यामध्ये राजकोट किल्ल्यामध्ये जो मागचा प्रसंग घडला होता त्यामध्ये आता भव्य दिव्य शिवाजी महाराजांचा पुतळा इथे उभारण्यात यावा ही आमची सगळ्यांचीच मागणी होती आणि तो लवकरात लवकर व्हावा, दर्जेदार व्हावा, चांगल्या म्हणजे क्वालिटी म्हणतो त्या सगळ्या क्वालिटी चेक करून व्हावा, असं सगळं आमचं तेव्हापासूनचं जे काही म्हणणं होतं ते आता पायाभरणीचा कार्यक्रम, ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला पालकमंत्री नितेश राणे येणार आहेत. विधिवत जी काही पूजा होईल त्यानंतर पायाभरणीला सुरुवात होईल आणि मला असं वाटतं महिन्याभरामध्ये आपण हा पुतळा इकडे उभारणार आहोत. सगळं काय त्या क्लिपिंगमध्ये आहे, कोण करणार आहे, कुठल्या क्वालिटीचं मटेरियल वापरलं जाणार आहे आणि सगळे डिटेल जे काय आहेत पुतळ्यासंबंधात ते सगळे आपल्याला त्या क्लिपिंगमध्ये आपल्याला दिसतील. मूर्तिकार कोण, कुठलं मटेरियल वगैरे सगळं. म्हणून एक भव्य दिव्य इकडे वास्तू उभी राहावी महाराजांची, एवढी आमच्या सगळे शिवप्रेमींची आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि अख्ख्या महाराष्ट्राला जो मागचा प्रसंग घडला तो डोक्यातून काढून टाकण्यासाठी एक चांगली आणि एक भव्यदिव्य वास्तू इथे आम्ही उभी करणार. आणि महायुती सरकारचा जो काही मानस आहे की 100 दिवसाच्या आत, सरकारच्या 100 दिवसाच्या आत पुतळा इकडे उभारावा अशी सरकारची जी काही इच्छा आहे ती लवकर आपल्याला पूर्ण होताना दिसेल.
साहेब, मागच्या घटनेनंतर एक खबरदारी प्रशासनाने घेतलेली दिसत आहे, काय सांगा?
घ्यावीच लागेल. Chhatrapati Shivaji Maharaj हा आमचा आस्थेचा विषय, आमचं दैवत आहे. मागचा जो प्रसंग घडला तो दुर्दैवीच होता, पण आता असली कसलीच चूक होता कामा नये. महाराष्ट्राचं सरकार भक्कमपणे ह्या सगळ्या विषयाकडे बारकाईने लक्ष देऊन आहे, एकही चूक होता कामा नये. म्हणून जी क्लिपिंग मी तुम्हाला सांगतोय त्याचं आपण जर ते बघितलं तर आपल्या लक्षात येईल की कुठल्या दर्जाचं आपण मटेरियलपासून सगळ्या गोष्टींवर आपण लक्ष देऊन ही वास्तू उभी करतोय आणि आपल्याला साजेशीर असं, महाराजांना साजेशीर असं आपण इकडे एक वास्तू उभी करतोय. आणि म्हणून लक्ष जेवढं सरकारचं आहे तेवढं आमचं सगळ्यांचं आहे. परत असं कधी घडू नये ह्याबद्दल आम्ही दक्षता घेतोय.
साहेब, पुतळा उभा.